नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता शंतनू दादाच्या रूमच्या बाहेर इथे राया आलेला असतो. आता राया मात्र खूप टेन्शनमध्ये असतो, कारण त्याला भीती वाटत असते. तेव्हा लगेच डिफिकल्ट डंकी तिथेच बाहेर बसलेले असतात. मग लगेच डिफिकल्ट डंकी विचारू लागतात, राया भाऊ अरे काय झालंय, तुला काही टेन्शन आलंय काय, अरे तुझा चेहरा असा का पडलाय? तेव्हा राया लागतो, डिफिकल्ट अरे टेन्शन नाही, मला भीती वाटते. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, राया भाऊ तुला भीती वाटते? तेव्हा राया म्हणू लागतो, मग मी माणूस नाही आहे का? अरे मला भीती वाटू शकत नाही का? अरे तुम्ही बघितलं मिस फायर काय म्हणाली ते, जेव्हा तिचा दादा बरा होईल तेव्हाच आमचा साखरपुडा आणि लग्न होईल, पण तिचा दादा शुद्धीवर येताच त्याने मला बघितलं आणि त्याला सगळं आठवलं तर तो आमच्या लग्नाला होकार देईल डिफिकल्ट. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, कसं टेन्शन घेऊ नको डिफिकल्ट, अरे आज त्याची ही जी काही अवस्था आहे ना ती फक्त माझ्यामुळे, त्याचा गुन्हेगार मी आहे, त्यामुळे तो मला होकार देणारच नाही, मग माझं आणि मिस फायरचं लग्न होणारच नाही का डिफिकल्ट, सांग ना. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ अरे त्याने जरी मंजिरीताईला सांगितलं ना हा गुन्हेगार आहे, हा चांगला माणूस नाही आहे, पण आपली मंजिरीताई त्याला पटवून देईल आपला रायाभाऊ कसा आहे ते. आणि हे बघ मंजिरीताईचा तुझ्यावरती खूप विश्वास आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको आणि घाबरू नको, समजा काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो ठीकच व्हायला पाहिजे समतं. असे म्हणताच आता रायाचं लक्ष लगेच विठुरायाकडे जातं. तिथे हॉस्पिटलमध्येच विठुरायाची मूर्ती असते. आता राया लगेच त्या विठुरायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए पांडुरंगा अरे हे समजा काय घडतंय रे, आजपर्यंत मला फक्त दुःख भोगायला मिळाले, पण हे बघ पांडुरंगा मी जे केलं ते मुद्दामून नाही केलं रे, तुलाही माहिती आहे, तूही बघितलंय ना, जे झालं ते चुकून झालं, मी मिस फायरच्या भावाला मुद्दामून त्या गाडीवर नाही ढकललं, जे घडलं ते आता पुन्हा बदलू शकत नाही, पण इथून पुढे जे घडणार आहे ते तरी तुझ्या हातात आहे ना पांडुरंगा, मग माझ्या पाठीशी उभी राहा रे, काहीही कर पण माझं आणि मिस फायरचं लग्न होऊ दे, कारण आता मी मिस फायरशिवाय नाही जगू शकत, त्यामुळे अशी कुठली मोठी शिक्षा देऊ नको मला, जे करून मिस फायर माझ्यापासून दूर जाईल, असं काही होऊ देऊ नको रे पांडुरंगा. असे म्हणून आता राया डिफिकल्ट डंकी तिघेही आता पांडुरंगाला हात जोडत असतात. तर आता इकडे थोड्याच वेळात डॉक्टर आता शंतनू दादाचा चेकअप करत असतात. तेव्हा मंजिरी डॉक्टरांना विचारू लागते, डॉक्टर आता कशी दादाची तब्येत, तो लवकरात लवकर बरा होईल ना, कधी शुद्धीवर येईल? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही अजून तसं काही सांगू शकत नाही, हे बघा काही पेशंटच्या बाबतीत असं घडत असतं की ते दिसताना जरी नॉर्मल दिसत असले ना तरी त्यांचे रिपोर्ट खूपच क्रिटिकल असतात आणि जेव्हा ते रिपोर्ट नॉर्मल होतील ना तेव्हाच आपण त्यांच्या तब्येतीबद्दल काहीतरी सांगू शकतो, मग बघूया उपचार चालू आहेत ना आपले, होतील ते बरे. तेव्हा लगेच मंजिरी पटकन आपल्या दादाजवळ बसते आणि दादाचा हात हातात घेते आणि रडतच म्हणू लागते, दादा अरे हो ना लवकर बरा, मी तुला असं नाही बघू शकत. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आता जे काय आहे ते देवाच्या हातात आहे, तुम्ही आता देवाकडे साकडं घाला, तुमचा दादा लवकरात लवकर बरा होईल. कसं आहे ना, डॉक्टरांच्या प्रयत्नांबरोबर देवाची साथही पाहिजे. तेव्हा लगेच आता मंजिरी रडतच इकडे बाहेर निघून येते. आता रायाही तिच्या पाठोपाठ बाहेर आलेला असतो. तेव्हा आता मंजिरी तिथेच बाहेर येऊन रडत असते. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं रडू नको ना, होईल अगं तुझा दादा नीट. खरं तर ना तुझ्यावर आणि तुझ्या दादावरती ही जी काही वेळ आली ना मिस फायर, ती फक्त माझ्यामुळे आली. याला कारणीभूत फक्त मीच आहे आणि तुझ्या दादाचा आणि तुझ्या गुन्हेगार मीच आहे असं मला वाटतंय. ती काकू आणि तो घोरपडे जे काही सांगत होता ना ते अगदी खरं आहे मिस फायर, तुमचा गुन्हेगार मीच आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रायाकडे बघतच म्हणू लागते, राया मला सगळं माहिती. आता रायाला मात्र धक्काच बसतो. तेव्हा राया मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया अरे कोणी कितीही म्हटलं ना तरी मी कुणावरही विश्वास ठेवणार नाही, कारण मला माहिती आहे राया कधी जाणून बुजून तरी कुणाच्या चुकीला वाट्याला जाणार नाही, तो कधी कुणाचं वाईट करत नाही. अरे मला कोणीही सांगितलं ना तरी मी विश्वास ठेवणार नाही, कारण मला माहिती माझा राया नेहमी इतरांची मदत करतो, इतरांच्या संकटाला धावून जातो, तो कधीही कुणावरती असा अन्याय होऊ देणार नाही आणि अशी चूक तर अजिबातच करणार नाही. आणि त्या काकूचं आणि घोरपडीचं काय घेऊन बसला राया तू? अरे ते नेहमी हेच करत आलेत आणि आजही त्यांना तेच करायचं होतं. पण राया आज मला देव जरी येऊन म्हणाला ना की हे सगळं रायाने केलंय तरी मी देवावरही विश्वास ठेवणार नाही बरं का राया. तेव्हा लगेच राया मिस फायरकडे बस जवळ बसतो आणि म्हणू लागतो, मिस फायर एवढा विश्वास आहे तुझा माझ्यावर? तेव्हा मंजिरी रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया स्वतःपेक्षाही जास्त विश्वास आहे तुझ्यावरती. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर? तेव्हा मिस फायर म्हणू लागते, हो पण राया बरं झाला आज आपला साखरपुडा झाला नाही ते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, का गं मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कारण तुला माहिती आहे राया, आज ती शशिकला घोरपडे यांनी मध्ये येऊन खोडगा घातला, आपला साखरपुडा थांबला होता, पण बरं झालं आपला साखरपुडा झाला नाही, कारण माझी कुठेतरी इच्छा होती ना की या सगळ्याला होकार देण्याआधी मला माझ्या दादाची परवानगी हवी. मग त्यातल्या त्यात आपल्याला आपला दादाही मिळालाय, ते पण तुझ्यामुळे. आणि मग आता जेव्हा दादा शुद्धीवर येईल ना तेव्हा तो आपल्या लग्नाला परवानगी देईल, मग आपलं लग्न होणार म्हणजे होणार, हो की नाही? ही चांगलीच गोष्ट आहे ना. तेव्हा रायम लागतो, हो हो मिस फायर चांगली गोष्ट आहे. तेव्हा राया मात्र मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं तू म्हणते तसं जर तुझा दादा शुद्धीवर आल्यानंतर त्याने मला बघताच ओळखलं आणि आपल्या लग्नाला नकार दिला तर? नाही नाही नाही, तो पट्ट्या खरंच खूप डेंजर होता आणि मला नाही वाटत तो शुद्धीवर आल्यानंतर आपल्या लग्नाला होकार देईल. काय होईल मिस फायर, याची भीती आता रायाला वाटत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मी जे म्हणते तसं होईल ना? दादा लवकरात लवकर शुद्धीवर येईल, तो बरा होईल ना? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुझा आपल्या पांडुरंगावर विश्वास आहे ना, मग त्याच्यावरती विश्वास ठेव, सगळं काही नीटच होणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माझा विठ्ठलावर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग तुझा दादा लवकरात लवकर बरा होईल. तर इकडे शंतनू दादाला मात्र शुद्ध आली असते. आता नर्स शंतनूच्या रूममध्ये आलेले असतात. आता त्या बघतात तर शंतनू आता मंजिरी मंजिरी असं म्हणत असतो, त्याला शुद्ध आलेली असते. आता मात्र लगेच नर्स शंतनूला विचारू लागतात, सर काय होतंय तुम्हाला, सर उठा ना, काय होतंय तुम्हाला, असे आता नर्स शंतनूला म्हणत असते. शंतनू आता शुद्धीवर आलेला असतो आणि शुद्धीवर येताच आपल्या तोंडाला जो मास्क लावलेला असतो ना तो मास्क आता शंतनू काढून टाकतो. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी रायाला सांगू लागते, राया खरं तर तुला माहिती जेव्हा मिहीर माझ्या आयुष्यातनं निघून गेला ना तेव्हा सगळ्यात मोठं दुःख कुणाला झालं होतं माहिती, ते म्हणजे माझ्या दादाला. कारण माझ्या दादाला नेहमी मला सुखात आनंदात बघायचं होतं, पण मिहीर माझ्या जगातनं निघून गेला आणि माझ्यावरती जी काही वेळ आली ना ती त्याला मान्यच नव्हती होत. कारण त्याला वाटत होतं की माझ्या बहिणीच्या आयुष्यात फक्त आनंद आणि सुख असावं, हे दुःख त्याला पटतच नव्हतं. म्हणून त्याने मला लगेच दुसरं लग्न कर असा आग्रह धरला होता. पण त्यावेळेस माझी तशी मनस्थिती नव्हती ना राया, म्हणून मी तयार झाले नाही. पण माझ्या दादाने कधी त्याच्या अटी, त्याच्या मनात जे काही होतं ना ते कधीच माझ्यावरती लादण्याचा प्रयत्न केला नाही. तो आजपर्यंत वाट बघत राहिला, पण कधी स्वतःहून मला असं म्हणाला नाही की मंजिरी तू आता लग्न कर, संसार कर. खरं तर त्याची हीच इच्छा होती की मी दुसरं लग्न करावं, नवीन संसार थाटावा, पण तरी तो कधी बोलला नाही. जे मी करेन तेच त्याला पटायचं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, खरंच तुझा दादा किती विचार करायचा तुझ्या सुखाचा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आहेच माझा दादा असा खरंच. आणि जेव्हा राया आता त्याला कळेल ना मी तुझ्याशी लग्न करते, नवीन संसार थाटणार आहे, बघ त्याच्यासाठी मोठं सरप्राईज असेल, अरे खूप आनंद होईल त्याला. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर असंच होऊ दे, जर तुझ्या दादाने मला बघताच या लग्नाला नकार दिला आणि तुझं स्वप्न माझं स्वप्न सगळं धुळीस मिळालं तर काय करायचं मिस फायर. पांडुरंगा जे काय होईल ते व्यवस्थित होऊ दे रे बाबा, असे आता पांडुरंगाकडे राया म्हणू लागतो. त्याच वेळेस आता लगेच इथे राया मंजिरीला लागतो, मंजिरी हे बघ सगळं काही ठीक होणार आहे, त्यामुळे मिस फायर तू टेन्शन घेऊ नको. आणि तसंही आता माझ्या प्रेमाचं प्रतीक आहे की तुझ्याकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचे राया तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं ते बघ मी तुझ्या बोटात अंगठी घातलेली आहे ना अजून तुझ्याकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो अरे हे तर मी विसरलेच होते, पण राया अरे मी तुला अंगठी घालणार तेच ती काकू आली, ती अंगठी कुठे पडली मला ना खरंच काही आठवत नाही रे, माझ्याकडनं चुकलंच ना. तेव्हा राया लगेच आपल्या खिशातनं अंगठी काढतो आणि मिस फायरला दाखवत म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझी कुठलीही गोष्ट हा राया कधीही कुठे विसरत नाही, तो ते बरोबरच ठेवतो. आता लगेच मंजिरी पटकन ती अंगठी हातात घेते आणि लागते, राया खरंच तू ती अंगठी अजून जीव लावून ठेवली? तेव्हा राया म्हणू लागतो, हो कारण ती माझ्या मिस फायरची अंगठी होती ना, ती मला घालणार होती ना. तेव्हा लगेच आता मंजिरी ती अंगठी हातात घेऊन त्याकडे बघू लागते आणि रायाला म्हणू लागते, राया ही अंगठी मी आत्ता तुझ्या बोटात घातली तर चालेल ना तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर अगं तूच तर म्हणाली ना तुझा दादा जेव्हा होकार देईल तेव्हाच आपल्याला साखरपुडा करायचा आहे ना.
तेव्हा मंजिरी म्हणते, राया अरे माझा दादा माझ्या शब्दांबाहेर नाहीच आहे. माझी जी इच्छा असते ना तीच त्याची इच्छा असते. त्यामुळे मी माझं सुख ज्याच्यात त्याच्यातच त्याचं सुख आहे. त्यामुळे तो नकार देणारच नाही. म्हणून मला असं वाटतंय की माझ्याही प्रेमाचं प्रतीक तुझ्याकडे राहील. मग घालायची का अंगठी? तेव्हा राया पटकन मिस फायर समोर हात धरतो आणि आता हसतच मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाच्या बोटात अंगठी घालणार, तेच आता लगेच नर्स धावत येतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी अगं तू इकडे काय करती? अगं तुझ्या दादाला शुद्ध आली, चल पटकन. आता पटकन ती मंजिरी तशीच अंगठी तिथे सोडून आता धावतच शंतनू दादाकडे निघालेली असते. त्याच वेळेस राया मात्र ती अंगठी पुन्हा हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिस फायर पुन्हा अंगठी घालायची राहूनच गेली ग, या रायाला तुझं प्रेम कधी मिळणार आहे? आता मात्र असा प्रश्न आता इथे रायाला पडलेला असतो. रायाही आता ती अंगठी पुन्हा आपल्या खिशात घालतो आणि लगेच इकडे शंतनू दादाच्या रूमजवळ आलेला असतो. राया मात्र आतमध्ये जात नाही, कारण शंतनू दादा शुद्धीवर आलेला असतो. आता मंजुरी धावतच रूममध्ये येते. त्याच वेळेस आता शंतनूने आपल्या तोंडाचं मास्कही काढलेलं असतं. तेव्हा तो आजूबाजूला बघत असतो. त्याच वेळेस दरवाजात मंजिरी आता दादा अशी आवाज देते आणि धावतच आपल्या दादाजवळ येते आणि मला लागते, दादा अरे कसा आहेस तू, बरा आहेस का दादा? तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, हो देवाच्या कृपेने वाचलोय मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे असं काय बोलतोय तू? अरे एकतर मला तुझी अशी अवस्था बघवत नाही, किती टेन्शनमध्ये होते मी, नाही बघू शकत मी तुला असं, आणि त्यातले तर तू असं बोलतो. हे बघ असं काही बोलायचं नाही. आणि मुळात म्हणजे तू पंढरपुरात आला आणि मला काही कळवलंही नाही, अरे काय चालू आहे हे सगळं? तेव्हा लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी खरं तर मी तुला सरप्राईज द्यायला पंढरपुरात आलो होतो, पण तिकडे एक गावगुंड भेटला आणि मग त्याच्याशी माझी झटापट झाली. आता मात्र लगेच राया डोकावून हे सगळं बघत असतो, ऐकत असतो, कारण तो जर समोर आला तर शंतनू नक्की त्याला ओळखणार आणि मग सगळं काही इथेच संपणार याची भीती रायाला वाटत असते. त्यामुळे तो लपून छपून हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेवढ्यात लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे दादा पण कोण लोक होती ती, तू ओळखतोस का त्यांना, तुला माहिती आहे का कोण होती ती? तेव्हा लगेच शंतनू लागतो, नाही ना, आणि मुळात म्हणजे माणसं नव्हतीच ती, हैवान होती हैवान. अरे माणसं असती तर अशी वागली असती का? अरे तो गावगुंड माझ्याशी नडला आणि मंजिरी तुला माहिती त्याचे साथीदार त्यांनी पाठीमागनं माझ्यावर वार केला आणि चालत्या गाडीवर मला ढकलून दिलंय आणि म्हणूनच माझी अशी अवस्था झाली मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, हो पण दादा तू बरा झाल्यानंतर आपण त्या लोकांना सोडणार नाही हं. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हो त्या हैवानांना मी शिक्षा करणार, सोडणार नाही त्यांना मी. त्याच वेळेस आता शंतनू दादाला मात्र जोराचा ठसका लागतो. तेव्हा मंजिरी लागते, दादा तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, आपण त्या लोकांना धडा नक्कीच शिकू, पण तू आता आराम करा, तुला लवकरात लवकर बरं व्हायचंय. आणि दादा तुझी मंजिरी तुझ्याबरोबर असल्यानंतर कसलीही काळजी करू नको, तू लवकरात लवकर ठीक होशील. आता मात्र इकडे रायाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा राया लागतो, मिस फायर तुझा दादा खरंच खूपच डेंजर आहे, म्हणजे अजूनपर्यंत तो त्या म्हणजे ठिकाणी जे काय घडलं होतं ते विसरला नाही. म्हणूनच त्या पठ्ठ्याने त्या दिवशी बेशुद्ध अवस्थेतून थोडीशी जाग येताच माझा गळा पकडला होता. याचा अर्थ मी जर त्याच्या समोर गेलो तर तो लगेच मिस फायरला सगळं काही सांगून टाकेल आणि मग कधीही मिस फायर आणि माझं प्रेम एकत्र येणार नाही, याची भीती आता रायाला वाटत असते. तेवढ्यात आता इकडे शशिकला आणि घोरपडे मात्र खूपच खुश झालेले असतात, कारण आता शंतनूला शुद्ध आली हे त्यांना कळालेलं असतं ना. तेव्हा लगेच आता शशिकला तर मात्र स्वप्नातच जाते. जणू इकडे राया आणि मंजिरी दोघे एकत्र एकमेकांच्या गळ्यात पडून आता गप्पा मारत असतात आणि इकडे शंतनू दादा येतो आणि मोठा धमाका होतो. आता हे सगळं स्वप्न शशिकलाला लगेच समोर दिसू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बरं झालं आता एकदा का तो शंतनू शुद्धीवर आला की रायाचं सत्य समोर येणार आणि मग त्या राया आणि मंजिरीचं लग्न कधी होणार नाही, मोठा धमाकाच धमाका होणार, असे म्हणत दोघेही आता हसू लागतात. त्याच वेळेस आता राया डोकावून हे सगळं बघत असतानाच डॉक्टर तिकडे येतात आणि रायाला म्हणू लागतात, राया अरे तू इथे काय करतोय? अरे तू ज्या पेशंटची एवढी काळजी घेत होता ते पेशंट शुद्धीवर आलंय, अरे जा ना आतमध्ये. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही डॉक्टर मी इकडेच ठीक आहे. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे असं काय करतोय? अरे तुझ्यामुळे त्या पेशंटचे प्राण वाचलेत आणि तू असं लपून काय बघतोय, जा की समोर. तेव्हा राया हात जोडून म्हणू लागतो, डॉक्टर हे बघा त्या पेशंटसमोर माझं नाव घेऊ नका, हे सगळं माझ्यामुळे झालंय असं तरी म्हणू नका. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, पण जर मला त्यांनी विचारलं हे कुणी आणलं काय केलं तर मी काय सांगू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर काय बी करा पण माझं नाव सांगू नका. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात ठीक आहे. त्याच वेळेस रायाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तर आता मंजिरी इकडे बाहेर येते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर समजा काही ठीक होईल ना, तुझा दादा आपल्या लग्नाला परवानगी देईल ना? तेव्हा मंजिरी लगेच पटकन रायाला मिठी मारते आणि म्हणू लागते, राया अरे तू टेन्शन घेऊ नको, मला जे हवं असतं तेच त्यातच माझ्या दादाचं सुख असतं, त्यामुळे माझं लग्न तुझ्याबरोबर होतंय हे ऐकून माझ्या दादाला खूप आनंद होणार आहे आणि त्यामुळे राया आपलं लवकरात लवकर लग्न होणारच. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काय बी झालं तरी या रायाची साथ सोडू नको, तुझ्याशिवाय हा राया नाही जगू शकत ग, असे म्हणून दोघांनीही आता एकमेकांना घट्ट अशी मिठी मारलेली असते. त्याच वेळेस शंतनू दादा आता रूमच्या बाहेर येतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल आता राया आणि मंजिरीला एकमेकांच्या मिठीत पाहून शंतनू दादाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. आता मात्र शंतनू दादा मंजिरी आणि रायाच्या लग्नाला होकार देणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.